राजधानी दिल्लीमध्ये काल संध्याकाळी पावणे सातच्या सुमारास लाल किल्ला मेट्रो स्टेशन सिग्नलजवळ एका कारमध्ये भीषण स्फोट झाला. यावेळी दोनदा मोठ्या स्फोटचा आवाज झाल्याची माहिती आहे. या स्फोटामुळे मोठी आग लागली आणि त्यात काही गाड्या जळून खाक झाल्या. या घटनेमध्ये नऊ जणांचा मृत्यू झाला असून पंचवीस पेक्षा अधिक जण जखमी झाल्याची माहिती मिळते. आता बघूयात नेमकं घडलंय काय. नमस्कार, मी रेश्मा आणि तुम्ही पाहताय जनता आवाज डिजिटल. राजधानी दिल्लीमधील लाल किल्ल्याजवळ सोमवारी संध्याकाळी झालेल्या स्फोटाच्या आवाजाने संपूर्ण देश हादरलाय. हा स्फोट लाल किल्ला मेट्रो स्टेशनच्या गेट नंबर एकच्या बाहेर झालाय. झालेला स्फोट इतका भयानक होता की आजूबाजूला उभ्या असलेल्या गाड्यांनी देखील पेट घेतला, ज्यामुळे सर्वत्र खळबळ माजली आहे. दरम्यान दिल्ली पोलिसांनी या प्रकरणात बेकायदेशीर घडामोडी कायदा, स्फोटके कायदा आणि भारतीय दंडसंहितेच्या विविध कलमांखाली गुन्हा दाखल केलाय. लाल किल्ला मेट्रो स्टेशनजवळ झालेला हा स्फोट म्हणजे दहशतवादी हल्ला असून त्यात I twenty कारमध्ये स्फोटके लावून आत्मघाती हल्ल्याच्या पद्धतीने स्फोट करण्यात आला असा संशय आहे. दरम्यान या हल्ल्याप्रकरणी दिल्ली पोलिसांच्या हाती अनेक महत्त्वपूर्ण पुरावे लागले आहेत. त्यामधून हा स्फोट म्हणजे एक दहशतवादी हल्ला असल्याचे संकेत मिळतात. ही कार गुरुग्राम उत्तर आर टी ओमध्ये नोंदणी केलेली होती. ही कार मोहम्मद सलमान याच्या नावावर होती. त्याला पोलिसांनी ताब्यात घेऊन चौकशी केली असता या चौकशीत सलमान याने ही कार जम्मू काश्मीरमधील पुलवामा येथील तारिक नावाच्या एका व्यक्तीला विकल्याचे सांगितले. दरम्यान याच कारवर पंधरा सप्टेंबरला दंडात्मक कारवाई करण्यात आली होती अशी माहितीही समोर आली आहे. आता तारिक याला जम्मू काश्मीर पोलिसांनी ताब्यात घेतले. एवढंच नाही तर आतापर्यंतच्या तपासामधून लाल किल्ल्याजवळ झालेल्या या स्फोटाचे धागेदोरे हे नऊ नोव्हेंबरला रात्री उघडकीस आलेल्या फरीदाबाद टेरर मॉड्यूलशी जुळत असल्याचे संकेत मिळत असल्याचे दिल्ली पोलिसांच्या स्पेशल सेलच्या सूत्रांनी सांगितले आहे. दिल्ली पोलिसांच्या स्पेशल सेलने स्फोट झालेल्या परिसरामधील आजूबाजूच्या ठिकाणी सीसीटीव्ही तपासले असता संबंधित I twenty कारबाबत धक्कादायक माहिती समोर आली आहे. ही कार दहा नोव्हेंबरला दुपारी तीन वाजून एकोणीस मिनिटांनी लाल किल्ल्याजवळ मुघलकालीन सुनहरी मशीद येथील पार्किंगमध्ये आली. त्यानंतर सुमारे तीन तास तिथेच थांबली. त्यानंतर संध्याकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी निघाली आणि त्यानंतर चार मिनिटातच स्फोट झाला. दरम्यान ही कार थांबलेली असताना तिच्यात स्फोटके लावण्यात आली असावीत असा संशय पोलिसांकडून व्यक्त होतोय. हल्ल्यानंतर दिल्लीत हाय अलर्ट जारी करण्यात आलाय. स्फोटानंतर जळत्या गाड्यांमधून आगीच्या ज्वाळा निघालेल्या परिसरात दहशत माजली आहे. या प्रकरणी पोलीस सीसीटीव्ही फुटेजचे शोध घेत आहेत. पोलीस स्थानिक लोकांची चौकशी करत आहेत आणि प्रत्यक्षदर्शींना घटनेपूर्वी कोणत्याही संशयास्पद हालचालींबाबतीत माहिती देण्यास सांगतायत. त्याचबरोबर अजून तपास सुरू आहे आणि कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका असे आवाहन पोलिसांकडून करण्यात आलं आहे. याबाबत आम्ही तुम्हाला अपडेट देतच राहू. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी जनता आवाज डिजिटलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.